संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती अक्कलकोट येथे झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर टेंभुर्णी येथे निषेध सभेचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सचिन जगताप यांनी पोलीस प्रशासनाला निवेदन दिले, तर त्यांच्याशी आपण चर्चा करू. तर काय आवाहन केलं सरकारला?
राज्य सरकारला आमची एकच मागणी आहे की परवाचा जो हल्ला पूर्वनियोजित हल्ला झालेला आहे, या हल्ल्यामध्ये अजूनही काही आरोपी त्यांना त्याच्यामध्ये त्यांची एफ I R मध्ये नावं नोंदवली नाहीत, तर त्यांची एफ I R मध्ये नावं नोंदवावीत, निपक्षपातीपणानं गृह विभागानं चौकशी करावी, ना की भारतीय जनता पार्टी सत्तेत आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ही घटना घडवून आणलेली आहे किंवा केलेली आहे म्हणून त्याला पाठीशी घालायचं कट कारस्थान राज्यातल्या सरकारनं करू नये, एवढी आजच्या या निवेदनाच्या वतीनं आम्ही निषेध मोर्चाच्या निमित्ताने मागणी केलेली आहे.
यापूर्वी ज्ञानेश महाराव असतील अथवा चंद्रजीत सावंत असतील अथवा आणि काल परवाची घटना प्रवीण गायकवाड यांच्यावरती झालेला जे हल्ला आहे, ते जे हल्ला करणारे हे भाजप समर्थक आहेत, तर त्याविषयी काय सांगाल?
नाही, गेल्या म्हणजे दोन हजार चौदाला जसं भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यात आणि केंद्रात आलं त्यावेळेस पासून तमाम महाराष्ट्रामध्ये जे काही पुरोगामी विचारवंत असतील, लेखक असतील, साहित्यिक असतील यांच्यावरती हल्ले होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व पुरोगामी संघटना अधिक जोमानं आणि जोशानं काम करू आणि हे भारतीय जनता पार्टीची सत्ता उलटवून टाकण्यासाठी आम्ही कार्यरत राहू, एवढंच या ठिकाणी मांडतो.
काल अक्कलकोट येथे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून एफ I R नोंद नोंद करताना निष्काळजीपणा करण्यात आला, त्याविषयी काय सांगाल?
नाही, राज्याचं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हा आजपर्यंत महाराष्ट्राला लाभलेल्या गृहमंत्र्यामधला सगळ्यात निष्क्रिय गृहमंत्री आहे. या महाराष्ट्रामध्ये एक दिवस जात नाही ज्या महाराष्ट्रामध्ये खंडणीचा असेल, बलात्काराचा असेल, किडनॅपिंगचा असेल, घटना घडत नाहीत अशा एकही दिवस नाही. मग प्रशासनावरती कुठल्या प्रकारचा होल्ड आहे त्यांचा? या या सगळ्या घटना, आज एवढा मोठा कार्यक्रम आहे, अक्कलकोट सारख्या शहरात कार्यक्रम होत असताना अगदी भिडे जिल्ह्यात येणार असेल तर अगोदरशी पाचशे पोलीस त्या ठिकाणी तैनात असतात आणि या पुरोगामी संघटनेच्या बाबतीत जो दुजाभाव आहे तो काय आजचा आकस त्यांचा लपून राहिलेला नाही. म्हणून आम्ही या राज्याच्या जी काही घटना घडलेली आहे, परवाची घटना घडलेली आहे, माननीय प्रवीण दादांनी तेच मांडलं आणि आम्ही तेच मांडतो की ही पूर्णपणे सर्वस्वी जबाबदारी ही राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीच आहे आणि या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगानं थोडी जरी लाज शरम बाकी असेल तर त्यांनी राजीनामा देऊन कुठंतरी एखादा कर्तव्यदक्ष असा एखादा गृहमंत्री महाराष्ट्राला स्वतंत्र वेळ देणारा नेमावा.
नुकतंच जनसुरक्षा विधेयक जे पास झाले त्या कायद्याची ही सुरुवात म्हणावी का?
निश्चितपणे, कारण एक ट्रायल घेण्याचा किंवा एक प्रकारे म्हणजे तुमची परीक्षा घेण्याचा हा प्रयत्न या माध्यमातून झाला असं म्हणायला वावगं नाही, कारण गेल्याच आठवड्यामध्ये विधेयक सभागृहात पारित झालं आणि कालच्या आठवड्यामध्ये हा हल्ला घडून आला. तर निश्चितपणे भारतीय जनता पार्टीनंच विधेयक आणलं, भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांकडून. कारण जर तसं काही नसतं तर त्या विधेयकाची अंमलबजावणी काल पहिल्यांदा त्यांच्यावरतीच केली असती. अजून काही त्यांनी तशा पद्धतीने हे केलेलं नाही. जनसुरक्षा विधेयक हे महाराष्ट्रातल्या तमाम संघटना असतील, मग त्याच्यामध्ये शेतकरी आंदोलनं असतील, पुरोगामी चळवळीचे आंदोलन असतील, शिक्षक आंदोलन असतील, सर्व महाराष्ट्रातल्या विविध संघटना ज्या काही कार्यरत आहेत त्या सर्व संघटनांची या पाठीमागं संघटना असेल, जन आंदोलन असेल, हे मोडीत काढायसाठी भारतीय जनता पार्टीने हे कट कारस्थान केलेलं आहे.
नव्या जनसुरक्षा कायद्यामध्ये डाव्या विचारसरणीच्या लोकांना दाबण्याचा प्रयत्न केला जातो एकीकडे आणि दुसरीकडे जे उजव्या विचारसरणीचे म्हणजे प्रतिगामी विचारसरणीचे लोक आहेत त्यांना मोकाट करण्याचा प्रयत्न केला जातो सरकारकडून.
नाही, मुळात बरं का, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले ही विचारधारा उजवी आहे. जे या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये आतापर्यंत आर एस एसच्या माध्यमातून पेरली गेलेली आहे ती विचारधारा खरी तरी डावी असायला पाहिजे. कारण या समाजामध्ये तेढ निर्माण करायचं, जाती जातीमध्ये वाद लावायचं कारस्थान जे केलेलं आहे हे खरं तर डाव आहे. उजव्या म्हणजे आम्ही सर्वजण जे काही का या माध्यमातून, ज्या संघटनांच्या माध्यमातून कार्यरत आहोत ते आम्ही अधिक प्रखरतेनं येणाऱ्या काळामध्ये ही जी काही डावं उजवं ते म्हणत असतील त्यांचं उजवं तर आम्ही ते सुद्धा मोडीत काढायसाठी आम्ही अजून तीव्रतेनं कार्यरत राहू.
अशा प्रकारे हे होते सचिन जगताप यांनी आणि यांनी सांगितले की बुद्ध, फुले, शाहू आंबेडकरांची विचारधारा ही विचारसरणी आहे आणि त्यांनी या अक्कलकोट येथील घटनेचं घटनेला जबाबदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धरले आहे.